हे खाणं सगळ्यांच्या नशिबात नसतं, पण जो माणूस हे दररोज खातो तो 100 आजारांपासून लांब राहतो. हा मनुका खायचे असे दोन फायदे असतात ज्यामुळे शरीर 100 आजारांपासून कायमचं लांब राहू शकतं.
अशी काय जादू असते यात?
उष्णता वाढल्यामुळे थकवा येत असेल, जास्त गरम होत असेल, सारखा घाम येत असेल, तोंड कोरडं पडत असेल तर एक ग्लास पाण्यात 15-20 मनुके आणि एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरा रात्रभर भिजवायला चुकून पण विसरू नका. सकाळी उठल्यावर या सगळ्या गोष्टी चावून चावून खा आणि वर हे पाणी प्या. सातव्या दिवशी यापैकी कुठलाच त्रास राहणार नाही.
बापरे, एवढा फायदा!
हे तर काहीच नाही. जर तळपायांमध्ये आग होत असेल, डोळ्यांची जळजळ किंवा जुनाट मूळव्याध असेल तर 15-20 मनुके रात्रभर पाण्यात भिजवा आणि सकाळी चावून चावून खा. कुठल्याही औषधांपेक्षा जास्त फायदा मिळेल.
काही काही लोकांचं पोट पण साफ होत नाही.
पोट साफ करण्यासाठी एक चमचा सब्जाबी आणि 20 मनुके सकाळच्या वेळेस पाण्यात भिजवा आणि रात्री झोपण्याआधी चावून चावून खा आणि हे पाणी पिऊन टाका. दुसऱ्या दिवशी बघा पोट कसं आरामात साफ होतं ते.
सर, शरीरातून उष्णता घालवायचा तर मार्ग कळाला, पण जर हाडांच्या तीव्र वेदना होत असतील तर काय करायचं?
जर हाडांच्या तीव्र वेदना असतील तर हा उपाय तर कराच, पण एकदा माझ्यावर विश्वास ठेवून जीवन ऊर्जाचा अनुभव घ्या, ज्याने हाडांमध्ये नवीन प्राण ऊर्जा भरेल.
धन्यवाद सर.
धन्यवाद मला नाही, पहिला धन्यवाद आयुर्वेदाला म्हणा आणि दुसरा धन्यवाद आयुर्वेदाची बहुमूल्य माहिती आपल्यापर्यंत घेऊन येणाऱ्या जीवन ऊर्जाला म्हणा.